पावणे सहा झालेले आहे आता आणि सहा वाजता मला निघायचं आहे. पंधरा मिनिटं आहे आणि मी रेडी झालेले आहे, कारण की इव्हिनिंगचा शो आहे आणि इथे असंच असतं, दुपारचा शो वगैरे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दोन दिवसानंतर व्हिडिओ येत आहे, त्याचं कारण हे का मागे माझ्या खूप कामं लागलेले आहेत त्यामुळे. आणि आज तेवढ्याच उत्साहाने व्हिडिओला सुरुवात करते मी. आता वाजलेले आहे म्हणजे बारा वीस होत आलेले आहे. स्वयंपाक झालेला आहे माझा आणि देवपूजा नेहमीसारखा आवरून झालेला आहे. आणि आज मी माझ्या फ्रेंडसोबत जाणार आहे मूवी बघण्यासाठी. आज प्लॅन झाला कारण की लक्झमबर्गमध्ये एक जे मेन आहे तिथे एक थिएटर आहे आणि एक जो बेलवाल प्लाझा आहे आमच्या इथे घराजवळच नाही म्हणता येणार, पण पंधरा वीस मिनटं लागतात बाय कार. तर तिथे आज धुरंधर मूवी लागणार आहे. तर मला धुरंधर मूवी बघायची खूप इच्छा होती आणि मी रिव्ह्यू पण बघितले का खूप चांगला मूवी आहे, बघण्यासारखा आहे. तर आज आम्ही तिथे जाणार आहोत, माझ्या फ्रेंड्ससोबत आम्ही आज जाणार, फक्त गर्ल्स असणार आहे. आणि तर आज मी माझ्या फ्रेंड्सला दाखवणार, म्हणजे मी सध्या तुम्हाला माहिती आहे कोणालाच दाखवत नाही माझ्या व्हिडिओमध्ये. त्याचं कारण सुद्धा हे आहे का मी अगोदर माझ्या फ्रेंड्सला मी दाखवत होते ना, तर काही जे लोक आहेत ते माझ्या फ्रेंडच्या पर्सनल I डीमध्ये जाऊन आणि त्यांना ना मेसेज करायचे, त्रास द्यायचे. इन्स्टा अकाउंट असो त्यांचं, Facebook असो असो तर तिथे जाऊन त्यांना पर्सनल मेसेज करायचे, त्रास द्यायचे. आणि त्यांनी मला त्या गोष्टी सांगितल्या का कोमल असं असं होत आहे. तर त्या तेव्हापासून मी ठरवलं का माझ्या व्हिडिओमध्ये मी कोणालाच घेणार नाही. इवन मी कुठे जाते ते पण दाखवणार नाही आणि माझ्या घरी कोण येत आहे हे पण दाखवणार नाही. आणि माझ्यामुळे कोणाला त्रास होत असेल ना तर त्या गोष्टी मी अवॉइड करते. मग तो माझा लेजिमचा डान्स असो, तिथे सुद्धा मी माझ्या स्वतःला एकटीला फोकस केलं, कारण की मला बाकीच्यांना माझ्या व्हिडिओमध्ये घ्यायचं नव्हतं. त्याचं कारण तेच होतं का त्यांना ना त्रास देतात. मग मला असं वाटतं अशा जर गोष्टी होत असेल किंवा काही बायका असतात त्यांना काम काही कामं नसतात, मग दुसऱ्यांना त्रास द्यायचं ते असतंच. मग त्या गोष्टी चालू होत होत्या बरेच तीन चार महिन्यांना त्या गोष्टी होत आल्या. तेव्हापासनं मग मी ठरवलंय का ते सगळं मी अवॉइड करते. ज्याला जे समजायचं ते समजू शकता, पण त्याचं रिझन तर हेच आहे. आज पण माझ्या फ्रेंड्सला मी दाखवणार नाहीये, पण संध्याकाळी असणार आहे शो. तर मग घरातलं सगळं तर आवरून जाणारच आहे. त्यानंतर आता मला निघायचं आहे अर्ध्या तासाने परिबेलाला स्कूलला आणायला. आज आहे ट्यूजडे, हाफ डे स्कूल असतो. तर मग मी जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर इथे मी गवार बटाट्याची भाजी बनवलेली आहे. इथे आहे भात, हा थोडासा उरलेला भात आहे. इथे थोडंसं काल रात्रीचं वरण आहे आणि इथे आहे चपात्या. आणि आता सलाड वगैरे मी कट करते. आणि गवार बटाट्याची जी भाजी आहे ना, आता दाण्याचं कूट टाकून बनवते आणि खूप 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 सुंदर भाजी लागते ही. चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. जस्ट आले यांना मी स्कूलमधनं घेऊन.
आणि मला आता थोड्या वेळात गाडीसुद्धा पार्क करायची, गाडीसुद्धा आहे ना क्लीन करायची आहे, पार्क नाही. तर आता यांना घरी सोडणार, म्हणजे समोरच आहे घर, घरी सोडणार, जेवायला देणार आणि लगेचच मी गाडी क्लीन करणार. यांच्या एवढ्या वस्तू आहे परिबेलाच्या गाडीमध्ये, अशा छोट्या छोट्या वस्तू, पेंटिंग, परत काय ग्लव्स वगैरे, तर आता त्या ग्लव्स वगैरे आहे ते काढून ठेवले. आणि जे आपलं नवीन व्हॅक्यूम घेतलेलं आहे तर त्याची सुद्धा मी चार्जिंग करून ठेवलेली आहे. खूप दिवसापासून मी विचार करत होती गाडी क्लीन करायची, पण काय मुहूर्त लागतच नव्हता. चला आता करते फायनली मी गाडी क्लीन. तर गाडी क्लीन करायची आहे. आता गाडीमध्ये बघा त्या साईडला ना परिबेलाची ना ते पेंटिंग, काही टिश्यू वगैरे आहे, किंवा इथे थोडासा फार थोडाफार जो कचरा झालेला आहे ते सगळं क्लीन करायचं आहे. तर ही पिशवी आणलेली आहे, यामध्ये जो जेवढा कचरा आहे तो मी आता टाकणार आहे आणि मला क्लीन करायची आहे, डीप क्लीन गाडी. खूप दिवसापासून विचार करत होते करायचं करायचं, पण वेळ का मिळालाच नाही मला. सगळं फायनली आवरून झालेलं आहे. जेवढा पण कचरा होता, अं, कचरा म्हणजे परिबेलाचे नाही का हँड ग्लोव्ज असतात, परत काय पेपर्स असतात, काय खातात वगैरे, तर ते थोडंफार याचं पडलेलं असतं. आता ही जी पिशवी आहे या पिशवीमध्ये मी सगळं भरून ठेवलेलं आहे आणि फायनली गाडी ना एकदम क्लीन झालेली आहे. तुम्हाला दाखवते तुम्ही, हे बघा सगळी गाडी क्लीन झालेली आहे. इथे बघा अगोदर तुम्हाला दाखवलं, इथे थोडाफार कचरा होता आणि हे सगळं आहे ना, हे जे थोडे मातीचे डाग याच्याने वाईप्सने पुसून घ्यायचं आहे सर्व. आणि बघा हे सगळं आहे. तीनच महिने झाले फक्त गाडी घेऊन, नवीन गाडी घेतली आणि बघा एवढी खराब झाली. मनोज मला तेच म्हणतात, तीन महिने झाले फक्त कोमल गाडी घेऊन, न्यू शोरूम गाडी घेतलेली आहे तू आणि एवढा कचरा. तर मी त्यांना तेच म्हटलं वेळ कुठं मिळतो मला. आणि परिबेला पण असतात, मग मातीचे डाग, इथे पाऊस पडतो कंटिन्यू, तर मग लहान मुलं असलं तर थोडंफार होतं. तरी पण मी आज म्हटलं नाही, काही जरी झालं ना त्यांना जेवण दिलं दोघींना आणि लगेच मग मी गाडी क्लीन करायला आली. आणि मनोज त्यांच्यासोबतच आहे परिबेलासोबत, त्यामुळे मग कसं मला इथे येता आलं. आणि परिबेला जर एकटा असलं असतं तर मग मला मग इथे गाडी क्लीन करायला ये-, येता येत नाही, त्यामुळे आता हे झालं, मला ना वीस पंचवीस मिनटं लागले एवढं सगळं क्लीन करायला. आणि मनोज जेव्हा गाडी आपली जी दुसरी गाडी आहे ना ग्रे कलरची, तर मग मनोज ती क्लीन करायची ना तर पाऊण तासापेक्षा जास्त लागायचं. तेव्हा मी मनोजला म्हणायचे किती वेळ लागतो, तेव्हा मला मनोज म्हणायचे जेव्हा तू गाडी घेशील आणि तेव्हा तू क्लीन करणार ना तेव्हा तुला समजणार का किती वेळ लागतो गाडी क्लीन करायला. तर खरंच दमायला होतं सगळं क्लीन करणं, सगळं हे करणं. आणि पिशवीमध्ये पूर्ण कचरा आहे. आता बरं वाटतंय मला. तर चला, कारण की आम्ही ना सगळे सोबत गाडीमध्येच जाणार आहोत, माझे फ्रेंड्स वगैरे आम्ही गाडीमध्येच जाणार आहोत. मग असं थोडाफार कचरा असेल तर चांगलं नाही वाटत, मग त्या त्या सगळ्या बसल्या ना गाडीमध्ये तर त्यांना पण चांगलं वाटणार. तर चला आता मी जाते घरी, सगळं क्लीन झालेलं आहे. आणि हे जे आणले होते ना टूल्स व्हॅक्यूमचे, ते हे पण घेऊन जाते. चला आले जस्ट घरी मी, आता हँडवॉश करते. परिबेलाचं पण जेवण झालं आणि आता बरं वाटतंय मला. आणि आता वाजलेले आहे सव्वा दोन. मला घरी येता येता पाव दीड वाजला होता. आणि भाजी खरंच खूप मस्त झाली. ठीक आहे, ठेवू. आणि किचनचे जे नॅपकिन्स आहे ना तर ते नॉर्मली कसं आपण वॉशिंग मशीनमध्ये ना लावतो क्लीन करायला, पण मी काय करते नॉर्मली कधी कधी तुम्हाला सांगते. मला आता पाणी प्यायचं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा मला मला पाणी भरायचं आहे. आता बेला खूप दमली, जिम होते आज. ओके, त्या कपडे चेंज करून घे जा. हे जेवढे पण नॅपकिन आहे ना किचनचे नॅपकिन्स, आपण हात पुसतो, तेलकट हात असतो, त्या वॉशिंग मशीनमध्ये चांगले निघतातच हे नॅपकिन. पण मी कधी कधी काय करते, सिंक क्लीन करते आणि सिंक बंद करते, त्याच्यानंतर ना कडक जे पाणी आहे, एकदम उकळतं पाणी तुम्हाला माहिती आहे या टॅपमध्ये आहे, तर हे मी पूर्ण भरते, त्याच्यामध्ये भरपूर असं लिक्विड टाकते. आणि हे जे किचनचे जे कपडे आहे ना ते त्याच्यामध्ये ना अर्धा एक तास दोन तास जेवढा वेळ असेल तेवढा वेळ मी त्या गरम पाण्यामध्ये ते नॅपकिन भिजवते आणि नंतर वॉश करते. त्याच्याने पण हे जे नॅपकिन्स आहे ना खूप छान निघतात. आता हे माझे वॉश करून झालेले आहे, आता हे वाळवायचे आहे मला, कारण की माझ्याकडे वेळ होता किचनमध्येच आणि हे सगळं मी आवरलं होतं किचनचं. तर मी हे केलं, आता अजून ओले आहे, ड्राय होतील आता हे, पण मी जस्ट तुम्हाला सांगितलं. आणि किचनमध्ये ना खूप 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 नॅपकिन्स लागतात. आता हे वॉश करून ड्राय करणं, मग दुसऱ्या म्हणजे सात आठ किचनचे फक्त नॅपकिन सात आठ आहे. आणि हे जे मी किचन पुसायचे आहेत ते वेगळे, ते तुम्ही सारखे सारखे ना चार चार पाच पाच दिवसांनी एवढं क्लीन करायचं असतं ना, तर मग मी काय करते, वॉश तर करते पण नंतर मग टाकून देते, मग नवीन यूज करते, कारण की त्याच्यामध्ये पण जर्म्स असतात ना, आपण क्लीन करून करून किती करणार त्या नॅपकिनमध्ये.
मी आता लवकर चहा ठेवते, सव्वा तीन झालेले आहे, ऑप्शन नाही आता, कारण की थंडी एवढी वाजते ना, तर असं वाटतं नाही नाही चहा घेतला पाहिजे. मनोजला जस्ट विचारलं मी चहा पाहिजे का, मनो मनोजने सांगितलं, म्हणजे मीटिंगमध्ये आहे ते आता, त्यासाठी माझ्या मनातली गोष्ट बोलली कोमल तू. आणि मला माहिती आहे व्हिडिओमध्ये ना तर सध्या ना खूप जास्त गॅप होत आहे, पण मला जी जी कामं आहे ना ती पूर्ण करावी लागतात. सध्या ना कामाचा खूप लोड आहे, एकामागे एक कामं लागलेले असतात तर ते पूर्ण करावे लागतात. काल तर दिवसभर मी परिबेलाच्या सोबतच होते, त्यांचा जो होमवर्क होता तो पूर्ण करून घ्यायचा होता. परीला मॅथमॅटिक्सची बुक एक स्कूलमधनं मिळालेली आहे तर ती पूर्ण करावी लागते, तर त्याच्यासोबत बसावं लागतं. कॅल्क्युलेशन्स वगैरे जे असतात ना ते बरोबर आहे का नाही ते चेक करावं लागतं. त्यानंतर मग बेलाचं आहे, बेलाचं बेलाच्या स्टडीकडे पण लक्ष द्यावं लागतं. तिला स्कूलमधनं काही बुक्स मिळतात तर ते पण तिच्याकडनं रीड करून घ्यावे लागतात. आता वाढलेला आहे त्यांचा होमवर्क, त्यामुळे लक्ष द्यावं लागतं खूप. आणि खूप काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहे. दोन हजार पंचवीस आता संपणारच काही दिवसांमध्ये, दोन हजार सव्वीस लागलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मी ज्या गोष्टींचा विचार केला होता त्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. तुम्हाला सांगू का, सगळ्यात अगोदर आहे ना मला आहे ना लायसन्स पाहिजे होतं, तर त्या त्याच्यासाठी एक्झाम द्यावी लागते. अगोदर आहे ना मी क्लासेस केले होते, पण दोन वर्षामध्ये ना एक्झाम द्यावी लागते. तर दोन वर्ष पूर्ण व्हायला फक्त जानेवारी महिना एकच महिना बाकी होता, त्यामध्ये मी विचार केला नाही स्टडी, कारण की काय होतं माहिती आहे का, अगोदर मी क्लासेस केले पण मग मी इग्नोर केलं का मला आहे ना ड्रायव्हिंग करायची काही एवढी गरज पडणार नाही, कारण की मला आहे ना असं वाटतं नाही मनोज आहे. पण खरं सांगू का, जेव्हा मनोजचा रेसिडेंट कार्डचा प्रॉब्लेम झाला ना त्यावेळेस आहे ना मला असं वाटलं नाही मला आहे ना कार ड्राईव्ह करणं ड्राईव्ह करणं खूप गरजेचं आहे आणि लायसन्स असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर तेव्हा मग एक महिना राहिला होता क्लासेस करून झाल्याच्या नंतर, दोन वर्षामध्ये कधी पण एक्झाम देऊ शकता, दोन वर्षामध्ये ते एक महिना राहिला होता तर मी एक्झाम दिली, पास झाले. त्याच्यानंतर माझं प्रॅक्टिकल जे होतं ते दिलं, लगेच लायसन्स मिळालं. मग मी गाडी घेतली. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मी विचार केला होता एक्झाम दिली, एक्झाम पास होणार, लायसन्स पाहिजे, माझ्या मम्मीला इथे बोलवायचं, मी नवीन गाडी घेणार, माझ्या आईला मी वेगवेगळे देश फिरवणार. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या गोष्टींचा मी विचार केला होता ना त्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. कारण की आपल्याला ज्या नवीन गोष्टी करायच्या असतात ना तर त्याच्यासाठी ना चांगल्या पॉझिटिव्ह वेने सतत त्या गोष्टीचा विचार करायचा, विचार नाही करायचा तर त्या गोष्टीसाठी मेहनतसुद्धा करायची. तर मी मला माझ्या गोष्टी आयुष्यामध्ये ज्या अचीव करायच्या आहेत तर त्या मी सतत विचार करत असते. त्याच्यासाठी मी प्रामाणिक राहते. महत्त्वाचं म्हणजे माझ्या प कामाशी, माझ्या यूट्यूब व्हिडिओशी खूप प्रामाणिक राहते मी. मी जशी आहे पाच वर्षापासून ज्या गोष्टी शेअर केलेल्या आहे तशाच गोष्टी शेअर केलेल्या आहे. मी नेहमी विचार केलेला आहे कधीच कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कधीच कोणाबद्दल आहे ना वाईट कमेंट आपल्या चॅनलवर ठेवायच्या नाही. जे काही आहे ते स्वतःच्या ओरिजिनल कंटेंट ठेवून मी आजपर्यंत माझं यूट्यूब चॅनल इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आज मी इथे आहे. आणि माझे नेहमी मी ओरिजिनल कंटेंट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यासाठी मेहनत करावीच लागते. जर तुम्हाला ना काय गोष्टी ना अचीव करावं लागतं किंवा काय करायचं असेल तर त्याच्यासाठी ना मेहनत करणं खूप गरजेचं आहे आणि लक पण खूप इम्पॉर्टंट आहे. या दोघींचा मेळ जर झाला ना तर मग तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल होताच होतात.
अजून पण भरपूर काही प्लॅनिंग केलेले आहे आम्ही. मी त्याच्यासाठी मेहनत करते, घरातलं मेहनत करते म्हणजे घरातल्या सगळ्या गोष्टी मॅनेज करते. मनोजला कोणत्या गोष्टीचा असा स्ट्रेस येऊन देत नाही. म्हणजे आता मनोज ऑफिसच्या कामामध्ये फोकस आहे तर मग मी बाहेरच्या गोष्टी सगळ्या मॅनेज करते, परिबेलाचं सगळं बघते ते त्यां कारण की मनोजला त्यांच्या कामामध्ये ना फोकस करता येतं. तर या सगळ्या गोष्टी मॅनेज करते, त्यासाठी मेहनत लागते सगळं एवढं मॅनेज करणं करायचं असेल तर. तर बघूया आता आता ज्या गोष्टी मी ठरवल्या होत्या त्या त्या गोष्टी तर ना मी केलेल्या आहे आणि बाकीच्या गोष्टी अजून जर चांगल्या घडल्या तर त्या तुम्हाला त्या त्या मी गोष्टी सांगणारच आहे. पण काही आता सध्या आहेच काही गोष्टी चालू. तर मग काय होतं, मी नेहमी मला सगळे म्हणतात कोमल जोपर्यंत काही गोष्टी होत नाही पूर्ण तोपर्यंत सांगू नको. पण आता मी चहा ठेवते, चहा घेते आणि तयारी पण करायची आहे. मला सहा वाजता इथे निघायचं आहे, मूवी बघायला जायचं आहे, तर तयारी पण छान करायची आहे. मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर ते थोडंसं स्क्रीन वगैरे दाखवेन मी तुम्हाला. पावणे सहा झालेले आहे आता आणि सहा वाजता मला निघायचं आहे, पंधरा मिनटं आहे आणि मी रेडी झालेले आहे कारण की इव्हिनिंगचा शो आहे आणि इथे असंच असतं, दुपारचा शो वगैरे नसतो, सात वाजताचाच असतो, सात साडेसहा सात डिपेंड्स आता त्यांना स्क्रीन जशी मिळते तसं मग इथे मूवीज लागतात. आणि मला तुम्हाला सांग स्टार्टिंगला सांगितलं मला बघायचं होतं धुरंधर आणि मग आम्ही प्लॅन केला सगळ्या मैत्रिणीने, मग आज आम्ही चाललो आहोत आणि एक तास अगोदरच आम्ही पोहोचणार आहोत. त्याचं कारण हे का आम्ही बसून मस्त कॉफी वगैरे आम्ही तिथे घेणार आहोत. माझा आजचा लुक असा आहे, तुम्हाला माहिती आहे आता विंटर आहे आणि ही क्रॉस बॅग आणि परी बेला आणि मनोज एन्जॉय करतील घरात आणि मी मूवी एन्जॉय करणार आहे. आणि थोड्या वेळात मी निघते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
तर तू जाते.
बाय बाय बेला, निघ.
बाय दादा, जाते.
पप्पाला त्रास नका देऊ. हा हो निघते मी आता.
अगं, तू आता जाते.
ओके पप्पा, मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, परीची बेलाची इथे स्टडी चालू आहे आणि इथे परीची स्टडी चालू आहे.
बाय.
हे बघा किचनमध्ये जस्ट पोचले मी,
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش.
जस्ट घरी आले मी आणि मूवी खरंच खूप खूप भारी होता, बघण्यासारखा मूवी आहे, अशी नजर हटत नव्हती आणि खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.